नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 मे, वार रविवार आणि उद्या आलेली आहेत वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात. एक म्हणजे विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थी. परंतु प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. उद्या जी चतुर्थी आलेली आहे या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं आणि ही चतुर्थी वैशाख महिन्यामध्ये आलेली आहे, यामुळे या चतुर्थीला विशेष महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता, इच्छापूर्ती देवता मानले जाते आणि म्हणूनच या दिवशी गणपतीची पूजा करण्याची आणि उपवास करण्याची परंपरा आहे. या दिवशी जो व्यक्ती बाप्पांचं अगदी श्रद्धेने व्रत करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सगळे अडथळे, संकट हे दूर होतात. करिअर, व्यवसाय आणि संपत्तीच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात आणि आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यशासह आपली प्रगती ही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी बाप्पांची विधिवत पूजा करून, व्रत करून काही उपाय देखील करायचे असतात, कारण या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचं फळ निश्चितच बाप्पा आपल्याला देत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या चतुर्थी दिवशी अशा ठिकाणी 11 तांदूळाचे दाणे हे अर्पण करायचे आहे, जेणेकरून आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही बाप्पा पूर्ण करतील. आयुष्यातील सर्व अडचणी, संकट हे 100% दूर होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत नक्कीच शेअर करा. तर पहा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये थोडीफार संकट, अडचणी या असतातच. त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये छोटी मोठी इच्छा ही देखील असते. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनात काहीतरी इच्छा ही असते आणि ही इच्छा आपली पूर्ण व्हावी असंही आपल्याला वाटत असतं. आणि म्हणूनच आपण आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत, कष्ट, तडजोड, प्रयत्न करत असतो. परंतु कधीकधी असं होतं ना, कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली मनोकामना ही पूर्ण होत नाही. शेवटी आपली इच्छा ही अपूर्णच राहते. आणि हीच अपूर्ण इच्छा जर आपण काही उपाय आणि तोडगे केले तर नक्कीच अपूर्ण असणारी इच्छा ही आपली पूर्ण होते. कारण गणपती बाप्पा हे असे देवता आहेत, जो व्यक्ती बाप्पांची अगदी मनापासून उपासना करतो, उपाय करतो, त्या व्यक्तीवरती बाप्पांची कृपा ही प्राप्त होतेच. आणि म्हणूनच प्रत्येक संकष्टी चतुर्थीला अनेक गणपती भक्त जे आहेत तर ते हे व्रतासोबतच काही उपाय जे आहेत तर ते करत असतात. उपाय केल्याने आयुष्यातील सर्व संकट, अडचणी या दूर होतात. कारण बाप्पांना विघ्न हरण करणारे देवता मानले जाते, संकट दूर करणारे देवता मानले जाते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे, खूप प्रभावी आहे. उपाय तुम्ही मंदिरामध्येही करू शकतात किंवा घरी देखील केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 तांदूळाचे दाणे घ्यायचे आहेत. अखंड 11 तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले हे तांदूळ तुम्हाला घ्यायचे नाही. यानंतर या तांदळावर तुम्हाला थोडंसं हळदी आणि कुंकू टाकायचं आहे आणि ते तांदळाला चोळून घ्यायचं आहे. या पांढऱ्या तांदूळाची आपल्याला अक्षदा बनवायच्या आहेत, ज्या आपण लग्नामध्ये वापरतो तशा तुम्हाला अक्षदा बनवायच्या आहेत. फक्त हे तांदूळ घेताना अखंड तुम्हाला घ्यायचे आहे. यानंतर ना आपल्याला हे तांदूळ घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. जर तुम्ही हा उपाय तुमच्या देवघरामध्ये करणार असेल, देवघरात बाप्पांची मूर्ती असेल आणि तिथे हा उपाय करणार असेल तर हे तांदूळ घेऊन तुम्हाला तिथे बसायचं आहे आसनावरती. आता हा उपाय करायच्या अगोदर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे, आपल्या घरामध्ये जे गणपती बाप्पा आहेत यांच्या मूर्तीवरती तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. 11 पळी पाणी तुम्हाला टाकून हा अभिषेक करायचा आहे. बाप्पांची मूर्ती तामणात घ्यायची, 11 पळी पाणी अर्पण करायचं, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, देवघरात तुम्हाला ठेवायची, बाप्पांना जास्वंदाचं फूल आणि दुर्वा तुम्हाला अर्पण करायच्या आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 अक्षदा लागणार आहेत आणि एक जास्वंदाचं फूल तुम्हाला लागणार आहे. या दोनच वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते तांदूळ जे आहेत तर ते एका वाटीमध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत. जास्वंदाचं फूल हे बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला त्या वाटीमधला एक तांदूळ हा हातात घ्यायचा आहे आणि तुम्हाला मी एक मंत्र सांगते, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आणि ती अक्षदा तुम्हाला त्या जास्वंदाच्या फुलावरती तुम्हाला अर्पण करायची आहेत. जे फूल आपण बाप्पांना अर्पण केलेलं आहे त्या फुलावर तुम्हाला ही अक्षदा तुम्हाला अर्पण करायची आहेत. आणि ही अक्षदा अर्पण करत असताना तुम्हाला मंत्र सांगते, त्या मंत्रास तुम्हाला पठण करायचं आहे. ईद अक्षतम ओम गण गणपते नमः हा मंत्र आहे आणि या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं, तुमची इच्छा व्यक्त करायची आणि ती अक्षता तुम्हाला त्या फुलावरती अर्पण करायची आहे. असं तुम्हाला 11 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि या अक्षता तुम्हाला एक एक करून त्या जास्वंदाच्या फुलावरती अर्पण करायचे आहे. आणि पुन्हा एकदा दोन्ही हात जोडून बाप्पांकडे तुम्हाला तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. त्याचबरोबर तुम्हाला हा उपाय करून झाला की तुम्हाला बाप्पांसमोर बसून एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप देखील तुम्हाला करायचा आहे. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्ही देवघरामध्येही करू शकतात आणि ज्यांना शक्य होईल त्यांनी मंदिरामध्ये जाऊनच करा, कारण मंदिरामध्ये जी सकारात्मकता असते ना ती आपल्या घरामध्ये नसते. मंदिरामध्ये प्रत्येक व्यक्ती चांगल्या मनाने श्रद्धेने येत असतो, काहीतरी चांगल्या इच्छा ठेवून त्या मंदिरामध्ये येत असतो आणि त्यामुळे तिथे केलेले उपाय हे जास्त फलदायी ठरत असतात. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या आजूबाजूला जिथे मंदिर असेल तिथे तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही हा उपाय घरात केला तरीही चालेल. बघा, त्याचबरोबर या दिवशी तुम्ही अजून एक उपाय करू शकता. चतुर्थीच्या दिवशी बघा जो चंद्र निघतो तर तो चंद्र निघाल्यानंतर चंद्राची पूजा केली जाते, चंद्र ओवाळलं जातं आणि चंद्राला अर्घ दिलं जातं आणि यानंतरच हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. जर आपण चंद्राला ओवाळता जर व्रत सोडलं तर त्या उपवासाचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून या दिवशी व्रतासोबतच चंद्रदेवाची पूजासुद्धा आपल्याला आवर्जून करायची आहे. आणि या दिवशी चंद्राला अर्घ देताना त्यात लाल चंदन, फुले, अक्षदा इत्यादी वस्तू टाकून चंद्राला अर्घ दिल्याने आपल्या कुटुंबावर चंद्रदेवाची कृपा प्राप्त होते. एका व्यक्तीने हा उपाय केला तरी त्याचं फळ संपूर्ण कुटुंबाला मिळत असतं, कुटुंबाची प्रगती होत असते. ओम गण गणपते नमः या मंत्राचा या दिवशी जास्तीत जास्त आपण जप केल्याने बघा बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होते. मुलांनी हा जप जर केला तर मुलांच्या कुशाग्र बुद्धिमत्ता, उच्च शिक्षण आणि श्री गणेशाचा आशीर्वाद मुलांना मिळू शकतो. म्हणून मुलांनी या दिवशी या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.